नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अस्सल कोकणी चवीची आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी अठलांची भाजी म्हणजे फणसाच्या बियाची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बनवूया. आज आपण अस्सल कोकणी पद्धतीने फणसाच्या बियाची भाजी म्हणजे फणसाच्या अठल्याची bhaji बनवण्यासाठी इथे मी अशा फणसाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि याची मी साल काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर हे पहा, काही काही याला मी अशी सालही ठेवलेली आहे. सालीसहित ठेवली तरीही चालतं, कारण त्याला जरा को जास्त शिजवायला लागतं, म्हणून मी याची साल काढून घेतलेली आहे आणि अशा मधोमध कापून घेतलेले आहेत. तर त्याच्यासाठी लागणारा मसाला पाहूया. इथे पहा, मी चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, एक छोटा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता आणि हे मी फक्त थोडंसं खोबरं आणि एक कांदा असं भाजून बारीक करून घेतलेलं आहे. याच्यात मी दुसरं काही घातलेलं नाही. इथं लाल तिखट, थोडंसं हिंग, पाव चमचा असं जिरेपूड घेतलेले आहे, अर्धा चमचा धनेपूड आणि पाव चमचा हळद. तर एवढं साहित्य आपल्या भाजीसाठी पुरेसं आहे. तर आता आपण भाजी बनवूया. कढई तापलेली आहे, तर कढईत आता आपण दोन पळ्या असं तेल घालूया. तेल आपल्या आवडीवर घालायचं आणि तेल गरम झालं की आपल्याला याच्यात कांदा घालायचा आहे आणि कांदा आपल्याला थोडासा फ्राय होऊ द्यायचा. आणि कांदा आपला थोडासा फ्राय झालेला आहे, तर याच्यात आता आपल्याला आलं लसूण पेस्ट घालायची आणि तीही अशी फ्राय होऊ द्यायची. आलं लसूणही फ्राय झालेला आहे, तर याच्यात आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची आणि आपण हे जे पाहिलेले मसाले तर हे सगळे घालायचे, तिखट आपल्या आवडीवर घालायचं. आणि हेही थोडंसं फ्राय झालं की आपण खोबरं आणि कांदा भाजलेला याच्यात घालायचा. आणि हेही थोडंसं मिक्स झालं की ते आपल्याला फ्राय नाही करू द्यायचं, कारण कांदा आणि खोबरं भाजलेलं आहे. तर आता आपल्याला फणसाच्या बिया घालायच्या आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आणि फणसाच्या बियाही मिक्स झालेल्या आहेत चांगल्या मसाल्यात. तर आता याच्यात मीठ घालायचं आणि याच्यात तुम्ही बटाटं, वांग हेही वापरू शकता.
आणि हे सगळं मिक्स मस्त झालेलं आहे. तर याच्यात आपल्याला घालायचे पाणी. आणि पाणी आता आपल्याला भाजी जास्त पातळ नाही करून द्यायची, याला फक्त आपल्याला अंगापुरता रस्सा करायचा आहे आणि बिया शिजण्यापुरतं पाणी घालायचं आहे. तर इथे मी एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आणखी थोडंसं पाणी मी याच्यात घालणार आहे, म्हणजे बिया शिजून थोडंसं पाणी राहील. हे पहा, मोठ्या गॅसवर अशी उकळी आलेली आहे भाजीला. तर आता ही भाजी आपल्याला मंद गॅसवर अशी सात ते आठ मिनिट आपण झाकून अशी शिजवून देऊया. आणि तुम्हाला जर ही भाजी जास्त अशी पातळ हवी असेल तर ही भातावर त्याच्यावर पण मस्त लागते, भातासोबत छान लागते आणि सुकीही अशी मस्त लागते. तर आता आपण ही झाकून सात ते आठ मिनिटं मंद गॅसवर शिजवून घेऊया, म्हणजे आपल्या आटला मऊ शिजतील. हे पहा, सात ते आठ मिनिट आपली भाजी अशी मस्त शिजलेली आहे. तर आता आपण बघूया बी शिजले का कसं. मी मध्ये एकदा चेक केलं होतं पण बी आपल्या मस्त शिजलेली नव्हती. तर आता मी बी शिजले का कशी पाहूया. हे पहा, तर एकदम मस्त अशी मऊ भाजी शिजलेली आहे. आणि आता आपली फणसाच्या बियाची भाजी हे पहा मस्त अशी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.